अमरावती महानगरपालिकेच्या विविध कामकाजाबाबत आमदार संजय खोडके व आमदार सुलभाताई खोडके यांच्या अध्यक्षतेखाली सविस्तर आढावा बैठक संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे. BLUE STORM TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. अमरावती महानगरपालिका क्षेत्रात शहरीकरण वाढत चालले आहे. त्या दृष्टीने नागरी सुखसुविधा उपलब्ध करण्याला शासन स्तरावर प्रयत्न होत असले तरी महापालिका प्रशासक स्तरावर त्याची प्रभावी अंमलबजावणी करणे अतिशय महत्त्वाचे आहे. यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वय साधून नागरी सुविधेच्या कामाची तातडीने पूर्तता करावी, अशा सूचना अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी दिल्या आहेत. नुकतीच अमरावती महानगरपालिकेची विविध विभागांच्या कामकाजाचा सखोल आढावा घेण्यासाठी मनपाच्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये महापालिकेतील नूतन प्रशासकीय इमारत ही नेहरू मैदान येथील खुल्या जागेवर निर्माण करण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. तसेच श्री अंबादेवी व एकविरा देवी येथील विकास आराखड्यासंदर्भात सकारात्मक चर्चा करण्यात आली. या बैठकीला महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके, आमदार सौ सुलभाताई खोडके, महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक, अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख, अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, उपायुक्त योगेश पिठे, उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर, उपायुक्त नरेंद्र वानखेडे, यश खोडके यांच्यासह विभाग प्रमुख यावेळी उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.